सर्वांना नमस्कार. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व शैक्षणिक क्षेत्रातील ध्रुवतारे आणि उपस्थित सर्व सरस्वतीचे उपासक, सर्वप्रथम आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकून आम्हाला एक नवे प्रोत्साहन दिल्याबद्दल मी स्मार्ट ऊर्जा अकॅडमीचे मनपूर्वक धन्यवाद देते. To Smart Urja Academy, where you will get success by smart work along with energy. खरं तर आर्य चाणक्य असं म्हणतात की शिक्षण हा सामान्य व्यक्तिमत्वाला असामान्य व्यक्तिमत्वाकडे घेऊन जाणारा प्रवास आहे. शिक्षण हा बोथट बुद्धिमत्तेला विद्वान बुद्धिमत्तेकडे घेऊन जाणारा प्रवास आहे. आणि हाच शिक्षणाचा प्रवास तुम्ही आम्ही सर्वजण अनुभवत असताना 21व्या शतकातील शिक्षणाचे बदल अकोले तालुक्यात रुजवण्याचं काम खऱ्या अर्थाने स्मार्ट ऊर्जा अकॅडमीने केलं. त्याचबरोबर आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक क्षेत्रातील वाटा अधिकाधिक समृद्ध करण्याचं काम देखील स्मार्ट ऊर्जा अकॅडमी केलं. दहावी डोळ्यासमोर असताना आमचे स्नेही सन्माननीय अनिल मोहिते सर यांच्यामार्फत माझा आणि सुशील सरांचा परिचय झाला आणि त्यानंतर क्लासमध्ये होणाऱ्या आमच्या प्रत्येक भेटीत पुस्तकी ज्ञानाबरोबरच माझ्या विचारांची पातळीसुद्धा वाढत गेली. त्यानंतर काही दिवसानंतर संग्राम सरांची भेट झाली आणि प्रॅक्टिकल थिंकिंग प्लस नॉलेज अशा एका नव्या व्यक्तिमत्वाशी माझी ओळख झाली. दहावी सुरू होण्याच्या आधी सर्वांकडून असं ऐकलं होतं की दहावी म्हणजे खूप अवघड आहे, खूप अभ्यास करावा लागतो, पुस्तकात असणाऱ्या सर्व गोष्टी या तुम्हाला तोंडपाठ असाव्या लागतात. परंतु सुशील सरांमुळे मला समजलं की 10th is easy if you have a conceptual understanding and practical knowledge. क्लासमध्ये शिकवल्या जाणाऱ्या सर्व concept, 3D models, practicals, MCQ practice, board sample paper practice यामुळेच मला दहावीमध्ये 96.20% गुण मिळू शकले. कारण एक्झाम हॉलमध्ये असताना मला फक्त पुस्तकातली थेरी नाही तर हे सर्व देखील पिक्चर इमेजच्या माध्यमातून आठवत होतं. दहावीचे वर्ष हे माझ्यासाठी फक्त दहावीचा अभ्यास करणं नव्हतं तर NTSC सारख्या एक्झामची तयारी करणं देखील सुद्धा होतं. मला आजही आठवतं आहे जेव्हा मी सुशील सरांना पहिल्यांदा सांगितलं की सर, मला NTSC द्यायची आहे. He made a customize planner for me. माझे राहिलेले टॉपिक्स कव्हर करण्यापासून प्रत्येक सब्जेक्टमधील माझी MCQ practice tracker हे सर्व सरांनी एकदम व्यवस्थित मॅनेज केलं होतं. या सर्व एक्झामला सामोरे जाण्याच्या पलीकडे देखील 12वीनंतरचं करिअरचं क्षेत्र कोणती, ते किती विस्तीर्ण आहे, त्यात कोणते कोणते नवे क्षेत्र आहेत, त्यात कोणत्या कोणत्या नव्या संधी आहेत, हे देखील मला स्मार्ट ऊर्जा अकॅडमीमध्येच असताना शिकायला मिळालं. मला असं वाटतं की कोणत्याही एक्झामची तयारी करणं ही फक्त त्या एक्झामचा सातत्याने अभ्यास करणं नसून त्या शिक्षणामध्ये आनंद शोधणं देखील असतं. दहावीच्या परीक्षेचा अभ्यास करत असताना मला कधीच ताण तणाव आला नाही, कारण या सर्व गोष्टी मी फन लर्निंगच्या माध्यमातून शिकत होते.
आपल्याला शिकवलेलं किती लक्षात आहे हे तपासण्यासाठी सरांनी आम्हाला एक क्वेश्चन पेपर बुकलेट दिलं होतं आणि सरांनी सांगितलं होतं की बोर्ड एक्झामच्या आधी ते कंप्लीट करायचं. मला आजही आठवतंय, दहावीच्या परीक्षेच्या हॉलमध्ये जाण्यापूर्वी त्या क्वेश्चन बुकलेटमधला प्रत्येक क्वेश्चन मला क्लिअर झालेला होता. थोडक्यात काय, दहावीचा खूप अवघड वाटणारा प्रवास स्मार्ट ऊर्जा अकॅडमीसोबत खूप सोपा झाला. जहाजाला जसं समुद्रात चालण्यासाठी, समुद्रात दिशा देण्यासाठी होका यंत्राची गरज असते, त्याचप्रमाणे आम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या जीवनाला होका यंत्राप्रमाणे यशाची एक नवी दिशा देण्याचं काम स्मार्ट ऊर्जा अकॅडमीच्या टीमने केलं. शेवटी जाता जाता एवढंच म्हणते की डोळ्यात तेजस्वी स्वप्न घेऊन यशस्वी होण्याची एक जिद्द असावी. डोळ्यात तेजस्वी स्वप्न घेऊन यशस्वी होण्याची एक जिद्द असावी आणि या सर्व विद्यार्थ्यांच्या पाठीवर स्मार्ट ऊर्जा अकॅडमीसारखी कौतुकाची थाप असावी. स्मार्ट ऊर्जा अकॅडमीसारखी कौतुकाची थाप असावी. मनपूर्वक धन्यवाद.